हा
बाई तिखटच वांग घे तुला.
मला खायलाच याय नाही, तिखट नाही काहीच नाही.
का उरल्या
हो
मिठाचंच खाऊन घेते मला.
मला याय नाही जेवा, एकतर बळच खायचंय, भूक लागली म्हणून. काय काय केलंय काय जणू, चित्र थांबत थांबत चाललंय कारण का मोबाईल इतका गरम झालाय. चुलीला पण पोतरा दिलाय इकडं थोडासा देऊन.
चला
हळदी कुंकू लावायचं पोतारा दिला चुलीला.
का का म्हण लावत्यात का आता रोज सारखं पोत्रा दिल्यावर कधी कधी ना द्यायचं कच्च नका देवा मला, मला नाही आवडत खायला.
हा थोडं दे. हा लावते तो. खात जा ग, ही नको ती नको, लय चावना करते.
म्हणूनच खात जा
हम्म ती काय ती काय करा, मला ती टोमॅटो कांदा आवडतच नाही खायला, मी एक तर कवा खात पण नाही.
तरी खायचं आहे का नाही?
हम्म. चला या सगळेजण तुम्ही पण जेवण करायला, आम्ही जेवतोय आता.
भुका लागल्यात बरं का.
आ आता हिथनं पुढं संध्याकाळपर्यंत सगळा व्हिडिओ बघायचा आहे तुम्हाला, तर सगळे अपडेट राहणार आहे, नाही तर नाही राहणार.
हां
काय करायचं, कुठं कुठं जायचं, कसं व्हायचंय.
हम्म.
लय अपडेट राहणार.
मस्तपैकी जेवण झालं, भांडी घासली, दळणं केली. हो का दळणं बांधले ते आता, एकात आहे बाजरीचं, एकात आहे गव्हाचं, तिकडं अश्विनीचं पण आहे. आता आम्ही चाललोय लाकडीला, कारण का उद्या आहे सण होळीचा, तुम्हाला तर माहिती आहे. आणि पुरणपोळीचा छान नैवेद्य दाखवायला लागतो, त्याच्यामुळं नवीन गहू करून आणल्या, नवीन गव्हाचा नैवेद्य, त्यामुळं दळण दळायला चाललोय. आणि हे आहेत आमचं हरभरा. काय झालं हरभरा हा गेल्या वर्षीचा होता थोडासा शिल्लक राहिलेला, आली आली. आणि ही उन्हात टाकलाय वाळायला, कारण का आता आज दोन चार दिवस भाजीला सुट्टी काढायची नाही, कारण का बारीक आहे, त्याच्यामुळं नवीन आता प्लॉट चालू होईल. तर हे सगळं उन्हात टाकलंय, असं डरमत ठेवलेलं ती बाहेर काढलं. अण्णा गाडी घे साईडला. तिथं तांदूळ वाळू घातले रेशनिंगचं. आणि मी ना अश्विनी चालू. आणि गहू केलेला आठ दिवस झालं, त्याला काय मुहूर्तच लागत नव्हता वाळू घालायसाठी, तरी पण निम्माच टाकलाय. काय झालं तळवट अपुरा आहे, बाकीचा असाच ठेवलाय आणि ही असा एवढा घातलाय. आता म्हणलं आज काय घाला, उद्या काय, परवा काय, असं दोन तीन दिवसात वाळवावं, कारण का दोन तर चांगलं रानातच जायचंच नाही. आठ दिवस झालं आणलाय करून, आठ दहा दिवस झाला असेल, पण वाळवण्या वाचून राहिला होता, कारण का उपनायचा हे एखादं असतं थोडंफार केल्यानंतर काय बाय पडलेलं हे झालेलं, एकदा नीट करून ठेवलं म्हणजे रानात ही जायचं, पटकीने दळण केलं की होतं. काय वात्या ज्ञानेश्वरी, तू बा कपडे काढून ठेवू, सगळे कपडे खाली पडल्या, चल. सगळ्यांना एक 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 काम सांगून जावं लागतं. आता मी तर सकाळपासूनच करत होते. ह्या काही इकडून आली आत्या मी. <laughs> आणि हिथं आणि हिथं आणि ग गहू वाळू घातले हो का.
लागत्या
ही रेशनिंगचं गहू आहे, तर रेशनिंगचं गहू आणि तांदूळ त्याला वाय सोनकिडा असतात म्हणून ती साईडलाच ठेवावं लागतात.
किती लागत्यात?
ब पंधरा रुपयाला एक नारळ आहे. पंधरा एक पंधरा पंधरा तीस पंधरा पंचावन्न पंधरा चौक साठ, चार नारळाचं साठ रुपये.
शंभर दर कमी
आता कोण घेते
बरं द्या. चारच आणू ना, पाच आणू का?
पाच
एक होळीला, दोन मसोबाला
बिवायला मावलायला.
फोडायच्यात का? उद्या पौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे मग आत्या म्हणल्या फोडूया. होळीला फोडल्यानंतर बाकीच्यांना पण फोडल्याला चालतंय. आणि सकाळ धरून जेवला नाही.
का आणते सहा त्या सांदुबाला लावते त्यांना करायला. सांदू पाच सहा सांदुबाला एक लावते करायला.
माझं काय नाही, आणती
आपण पिकं खातोय ना, त्याच रागात रुसूबाई ती सांदुबा.
चालतंय, माझं नाही काय. येते घेऊन, एक आणायचं आणि चार आणायचं. होय अश्विनी, चल.
तुम्ही फक्त पैसे द्या.
आता काय नारळाला नारळ कसं ज्या दुकानात
आणि काय गाव तो हेमट्यावानी चालवल्यात नीट करायला.
एक पायली बाद झाली की.
हा
दोन्ही पाहिलं एकदा जाऊन आणल्यावर काय होतं, पण नाही एकदा.
मग महिनाभर ठेवते का घरात तसलं?
हम्म
महिनाभर ठेवते घरात.
असू द्या चला.
थोडी पाहिली तरी न्यायची ना.
आता ऊन ना ऊन झालंय, पण ही कामं केल्याची गरजेची इथं. बघत बघत तिकडं आबा पण आहे तर पाया
पातळ कागद तुम्ही नेलाय का तसला पातळ कागद?
गहू उपणायचं चालल्यात. वारच हो येतंय बंद होतंय येतंय होय.
वार लयच नकरा करते.
आणि वाऱ्याचं काय चाललंय काय माहित, नको तवा पार नको नको करीन सुटून.
काल छत्री सुद्धा ठेवली नव्हतं जागेवर.
हम्म हो का इकडे एवढा वाळू घातलाय. ही दोन आणि दोन चार आणि एक पाच, पाच गोण्या राहिल्यात. आता ते उंद्या टाकायचा. ही आता मी भरती या घरात नेऊन वतती या आत्या उपानत्या त्या. होय अजून बाकीची कामं करायची थोड्या वेळाने.
हम्म पाणी
म्हणलं ही घरात नेऊन टाकून उपनले की वतायचं, परत दुसरी कामं करायची. ढीग साचला की नेऊन वतायचं, <laughs> तर दुसरी कामं करायची मी असं ठरवलंय. म्हणलं आता ही ढीग नेऊन वतायचा घरात आणि मोठा झाडून काढायचा तिकडचं. तिकडं हरभरा नेऊन वतलं घरात, आता ठिकं भरलं घरातलं. आता म्हणलं हे गहू वाताव. होय आता उपना काना काना आता
हा एक पिक आता कशी काना काना उपन.
माणसं म्हणा लय शहाणी आणि हो तू लय भारी अक्कल आहे, सासू लावलंय उपना, तू बस हिडीव काढत, लय शहाणी या अशी म्हणणार मला.
होय
पण आता काय मला उपनायची येत नाही, इतकं आत्यासारखं नाही जमत मला अजून, पण शिकते मी हळूहळू.
नाहीत म्हणत.
आत्या आत्यापेक्षा चांगलं उपनायला. होय आत्या.
हा हा ठीक बाया.
चल बाया नेऊन टाकू द्या घरात. एवढा सगळा घरात नेऊन वाचल्याशिवाय मार्ग नाही आता मला ना आत्याला कोण वाचायचं. होय आत्या.
कोण वाटायचं बघ आता.
यो चिमणी शाळेत ना आली म्हणजे पाच वाजल्या तर यो उरका बाबा चला चला. वजी काढायची अजून, गुरपान दाखवायची, खाया टाकायचं. सगुण आली शाळेतनं, आज बरी शाळेत गेली ती.
आज
हम्म होय ग. त्या हाता पायाला काय काय लागलंय पुढं? तो फ्रॉकी बशी काय लागलं? काय नाही व्हय, लांब जाऊन बोलते, ऐकू येत आहे का?
काय करायचंय
उतापा उतापा.
त्यात काय आहे मग?
त्यात ती सगळं साहित्य ठेवलंय आता तिथे.
आणि हित
खीर कॅमेरा धर तिकडून.
हित मम्मीचं
कुठं
कोथमिरीच्या वड्या. हो, कोथमीर नीट करते या, रानातनं जाऊन
मग
अरे कधी म्हणताय ते आळूच्या वड्या करायच्या, कधी म्हणताय.
आणले. अगं आळूच्या वड्या तुला मी म्हणलं होतं त्यांच्यातनं पाणी घेऊन ये. कवा जाऊन कशाला जाऊन
मी कुठे मानलेलो ग असं?
येते का घेऊन?
बघू आता, करू परत ना आता.
पहिलं हं?
तो काय करताय?
कमी पडते बहुतेक.
हे गप्प की, इतकं तिखट नको करू. इथं माझ्या पप्पाचं खायचं वांद व्हायचं.
ते सगळं चाललंय या, ते गोळा करायचं ही अजून कोथमीर चिरायची.
ह्यात आहेत उत्ताप्याचं तांदळांचं टाक. उत्तापा करायचं तांदूळाचं हे असते ना करायचं.
हो हो, कोथमीर नीट केली या.
तांदूळ, दही, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कांदा, टमाटो
दही पण असतं बाई.
मिरच्या किती आणल्या होत्या हो?
मग दुसरं चाकू कुठे आहे ग?
अर्ध
हा,
दुसरं चाकू कुठे आहे? त्याला धार आहे, ह्याला धारच नाही.
सर्व दे इकडं चाकू तू.
आणि म्हणजे उत्ताप्याबर खाय कोथमिरीच्या वड्या का नाही?
लय जणांनी सांगितलं कोथमिरीच्या वड्या करा, कोथमिरीच्या वड्या करा, पण काय टायमिंगच मिळाना. आज होतो घरी, पण घरी काय सुख आहे का?
आज असं भिजावलं की निघतंय, त्याला बसली तिथं.
त्याच्यात घरी वा ही बाहेरून गहू आणायचा होता आतमध्ये, निमा आणलाय, निमा राहिलाय. दुसरी काम तेवढं बारीक केलं ना, की बारीक करायचंय. ती कोथमीर मला लागायची चिराय वर कुठं मांडती या?
काय झालंय त्याच्यावर?
ती लेबल नाव आहे.
हा का?
हा.
आणि मग मागे तर लेबल चिटकवायचा, पुढं चिटकावलाय.
काय बाबा, लय अवघड आहे. चुलीला जाळ लागलाय आणि ती टरपाली भरत्या ताटात सगळी हे करून ये, बाहेर टाकून ये सगळं.
मस्त मध्ये उत्तापा करायचं चालू झालं.
उत्तप्पा बघ की किती भारी होतोय का.
इथं भासतोय, इथं त्याचं ही इथे एक उत्ताप्पा, इकडे कोथमीर.
खाते ती इकडं गरम गरम.
अरे मला चाकू देते होती, धारच नाही चाकूला त्या.
का ग चाकू?
मस्तपैकी का काहीतरी म्हणलं बेत करावा, कारण की कसं असतं, चांगलं असतं वाय शिमग्याच्या आदल्या दिवशी काहीतरी गोडधोड करू करून खाल्लं.
पण इथं तिखट आहे या.
आणि अश्विन म्हणते तिखट आहे.
ती ही कर, त्यातली मिरची काढ बाजूला आणि दुसरी मिरची कर बारीक पडदिशी.
नाही, ती बारीक तुमचं करा मी कोथिंबीर.
वड्या बी तिखट होत्या आणि ते बी हीच मिरची उलटी टाक आणि त्यातल्या मिरच्या काढ.
मांजर का वराटते ती?
ती दूध मांडायचंय.
धार काढून आली का नाही?
उद्याच पौर्णिमा असं.
धार काढून आली ती, वड्या उकडाय घालायच्या राहिल्या की, पण आता धारच महत्वाचं आहे आधी.
उकडून करायच्यात का?
उकडाय घालावं लागते.
कोथमीर एवढी किती होत्या ना वाड्या?
आता ही बी करायचं आणि ते बी म्हणल्यावर लय वेळ ग. ती कोरडं खाते ती आता काय वड्या राहायच्या शिल्लक.
राहू दे.
काय तर माग सरून ह्यानी चिरी हिरीनी कोथमीर काना काना त्याने नको बसू खेळत, म्हणजे लगेच उकडाय घालती.
हा.
हे म्हणलं मी
हा ना, चांगलं झालंय का रे?
हो.
दही दही भरपूर टाकावं लागतं, टमाटर कांदा बारीक करून तांदूळ भिज मग हळद टाकली, मग सकाळी त्याला भिजाय टाकलं ता
पण उत्तप्पा पांढरा असतोय, पिवळा कस काय? का?
हळद नसती टाकायची पण ते अजून टाकली.
तांदूळ. आणि मग ती काय होतं, जिरी कोथमीर सगळं साहित्य भरपूर असलं तर हे चांगलं लागतं. आणि मग घरात होतं साहित्य म्हणल्यावर नाजवायचं, थोडी सवड बी होती, त्याच्यामुळे म्हणलं करा आता पोरांना काहीतरी गरम गरम वेगळं.
थोडस मीठ टाका की त्यात.
आणि असंच काहीतरी. हा
बाबा म्हणलं आणि येत
तू इकडे बस टाकून चिराय, मी ह्यानी चिरती काना काना.
टाकलंय उलस,
उठ पलीकडे बस.
थोडं टाकलंय वेगळं, थोडं टाकलंय मी.
तिथं बस
तो चाकू
सगळं सामान
ह्याला एक तास जाळ लागतो का नाही, लय जाळ लागतो आधी भाजायला, भाजायला लईच जाळ लागतो.
बस इथंच बस इथंच बस. हम्म
पण हे कवर का होईना आता, पण किती का खायना ते आता हे कचून झालं ते का नाही आणलं.
दे इकडे ती भाकरीचं
हम्म.
तिथं मांडकी इकडं, म्हणजे मी पण चिरू लागते काना काना.
ह्याला चांगलं भाजलं का नाही मस्त पैकी मग चांगलं लागतं. आणि कास करायचं का, आणि नव्या तव्याची आणि घडी मोडली,
का
थोडं पाणी वाटायला लागेल, जाड व्हायला लागलं, थोडं पाणी वाटायला लागेल.
हा, बरं असून दे.
हम्म
आता कोथमिरीच्या वड्या करायच्या म्हणल्यावर सगळ्यांना माहितीच आहे, बेसन पीठ, कोथमीर, हिरवी मिरची आणि लसूण आणि जिरी बारीक करायची, दुसरं तर काय नाही. पण आता काय झालं, उशीर झाला, रानात गेली कोथिंबीर आणि ती आणून लीन, परत मग नीट करायलाच मला तास गेला.
मग सकाळच्या राहून द्या कोथमीर आपल्याला
सकाळच्या ठेवली की मी कागदात घालून आता उद्या पोळ्या करायच्या मस्तपैकी पुरणपोळी छान छान.
आम्हाला आम्हाला आपल्याला उद्या सुट्टी दिली नाही पण.
अगं तुम्हाला सकाळची शाळा आहे, होळी का वाजती पाचच्या पुढे दिवस
चौदा तारखेला शुक्रवारी.
हा हा राहू दे, ला- जाऊ इकडं.
उद्या नसती, शुक्रवारी असं.
काय
आता ही बारीक कोथमीर चिरून घेते आणि कुकरला लगेच लावते, तीन शिट्ट्यात तर होते ना.
धुलवड म्हणजे चौदा तारखेला.
होत्या ना
म्हणलं गै वराटे धार काढून यावं आधी. ज्ञानीला म्हणलं कोथमीर चिर आणि
मग जार कोण घेत होत? जार जार घेतला आणि आणि पप्पाला थोडस दिलं.
ज्ञानो जार द्या गेलती ग.
पप्पा म्हटलं मला इतकं सांगणार, पप्पा कशात खात बसले.
हो कामाची
पप्पा
तुम्हीच म्हणला कोथमिरीच्या वड्या करणार, कोथमीर रोज काढा ती आणि कोथमिरीच्या वड्या करणार रोजच.
नाही, त्याला सवडच नाही आणि कशाच्या करता एकटी का नाही, आम्हाला भाकरी कालवण करायला सुद्धा टाइम नव्हता.
अहो इतका टायमिंग काही दिवस मावळ्यापासून ही कोथमीर नीट करते आता नीट चालली.
आणि करायचं काय म्हणलं की मग लय टाइम लागतो, त्याच्यामुळं मग आपलं दमान आज म्हणलं आता. आणि तसं काय नाही ध्यानात आलं तर ती व्हायला म्हणल्यावर मी किती उशीरपर्यंत रानात होती, पण ती गेलती मध्ये काढायला. व्हायचं म्हणल्यावर होतं.
बस का अशी बारीक आता आता.